विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा त्रिकोणी संख्या या घटकावरचा चौथा प्रश्न या ठिकाणी आपण बघणार आहोत. हे चारच प्रकारचे प्रश्न या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. या व्यतिरिक्त कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही. तुम्ही फक्त या ठिकाणी लक्षात घ्या, आपण जो पहिला या ठिकाणी व्हिडिओ बनवला भाग प्रकार एक, त्यानंतर प्रकार दोन, प्रकार तीन आणि आता चौथ्या प्रकारातला या ठिकाणी व्हिडिओ आपण पाहत आहोत, शॉर्ट ट्रिक पाहत आहोत. तो प्रकार असा आहे की कोणत्याही संख्येनंतर येणारी कोणत्याही क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढा. कशी काढायची आहे पहा या ठिकाणी ट्रिक काय करायचे आहे. प्रश्न आहे पस्तीस नंतर येणारी सातवी त्रिकोणी संख्या काढा. मग डायरेक्ट या ठिकाणी पस्तीसची दुप्पट करायची आहे, म्हणजे दोन गुणा पस्तीस गुणिले दोन. सांगा पस्तीस गुणिले दोनचा गुणाकार आला सत्तर. आता काय करायचं आहे यानंतर या सत्तर या संख्येची जवळची अगोदरची पूर्णवर्ग संख्या या ठिकाणी काय करायची आहे, लिहायची आहे. लिहा किती आहे माहिती आहे आपल्याला, चौसष्ट. किती आहे चौसष्ट. डायरेक्ट त्याचं वर्गमूळ काढा, म्हणजे चौसष्टचं वर्गमूळ किती आलं आठ. आता पुढे या ठिकाणी लक्षात घ्या काय करायचं आहे. आठ आल्यानंतर आपल्याला कितवी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे ते पहा. आपल्याला सातवी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे. मग या आठ मध्ये डायरेक्ट सात मिळवायचं आहे. आठ अधिक सात बरोबर किती आले पंधरा. म्हणजे पंधरा हा या ठिकाणी या त्रिकोणी संख्येचा काय असणार आहे, पाया असणार आहे. पाया माहीत झाला की त्रिकोणी संख्या सेकंदात काढू शकतो. मग या ठिकाणी आपला त्रिकोणी संख्या काढा पंधरा पाया आहे गुणिले पंधरा नंतरची या ठिकाणी क्रमवार येणारी संख्या किती आहे सोळा आहे, भागिले दोन करा, बे एक बे, बे आठी सोळा, पंधरा आणि आठचा गुणाकार करा किती येतो पंधरा आठ वीसाचे. म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर असं असेल पस्तीस नंतर येणारी सातवी त्रिकोणी संख्या कोणती असेल तर एकशे वीस. ट्रिक परत एकदा मी रिवाईज करतोय. पस्तीस नंतर येणारी सातवी त्रिकोणी संख्या काढताना अगोदर ही जी संख्या आहे पस्तीस जी असेल या ठिकाणी येणारी संख्या त्याची दुप्पट करायची आहे. दुप्पट केली त्यानंतर त्याच्या जवळच या ठिकाणी पूर्ण वर्ग असणारी संख्या काढा, ती संख्याचं वर्गमूळ काढा, किती आला या ठिकाणी आठ आलं. नंतर कितवी त्रिकोणी संख्या विचारली ती त्या संख्येमध्ये मिळवा, आठ मध्ये मिळवली सात पंधरा झाली या ठिकाणी, पंधरा हा त्याचा त्रिकोणी संख्येचा काय असेल पाया असेल. आणि यानंतर पाया मिळाल्यानंतर नंतर त्रिकोणी संख्या कशी काढणार पंधरा गुणिले त्यानंतरची क्रमवार संख्या भागिले दोन, बे आठी सोळा, पंधरा आठ वीसाचे. अशा पद्धतीनं अगदी सेकंदामध्ये तुम्ही या प्रकारचा प्रश्न सोडवू शकता. विद्यार्थी मित्र हो, चार प्रकार चार प्रकारचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत. चारही प्रकारच्या प्रश्नाचे प्रत्येक प्रश्नाचे स्वतंत्र व्हिडिओ शॉर्ट ट्रिक आपण आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. नक्कीच पहा आणि निश्चिंत राहा. स्पर्धा परीक्षेमध्ये त्रिकोणी संख्या या घटकावरील प्रश्नापासून अगदी निश्चिंत राहा. तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचे त्रिकोणी संख्यावरचे प्रश्न अगदी सेकंदामध्ये तुम्ही सहज आणि सहज सोडवू शकता. तुम्हाला वेगळी तयारी करायची गरज पडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पाहत रहा Smart Genius Maths channel. धन्यवाद.